आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी संदेश लहू गाडगे, वंचित बहुजन आघाडी नावडे शहर अध्यक्ष. आज भारतीय संविधान दिन आहे. आज त्या दिनाचं औचित्य आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचं अनावरण केलेलं आहे. याच्या अगोदर तुम्ही पाहिलं नावडा कॉलनीमध्ये कुठेही असं एक बहुजन समाजाची दिशा नव्हती की कुठलं चौक नव्हता की जिथे आम्ही काही कार्यक्रम घेऊ शकत होतो, असं काही नव्हतं. आता या चौकाच्या अनुषंगाने आम्ही इथे येणारे पुढील सर्व कार्यक्रम घेऊ शकतो किंवा इथे लोकांसाठी कोणाचे एक दिशा मिळेल, कोणाचे कार्यक्रम असतील, प्रत्येक कार्यक्रम इथे घेऊ शकतो. वाटचाल अशी आहे की आता जर एक चौक ओपन केला तर आमची इच्छा आहे की ते एक लोक जे ज्येष्ठ नागरिक फिरतायत त्यांच्याकडे एक वाचनालय ओपनिंग करावं, एक वाचनालय असावं, एक पानपोई असावं. जे गार्डन आहे ते गार्डनची दुरवस्था झाली, तिथे जे लोक व्यायाम करण्यासाठी येतात त्यांना तिथे पाण्याची व्यवस्था नसते, त्यांना घरून पाणी आणावं लागतं. त्या लोकांसाठी एक पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे इथे. बाकी असे कामं आहेत की इथे गटारांच्या दुरुस्ती आहेत, नाल्याचे कामं आहेत, ती सगळं आम्ही जे पण असतील बैठका मोस्टली इथे घेण्यासाठी आमचं ठिकाण नव्हतं. आता इथे होऊन लोक येऊन इथे जमा होऊ शकतात आणि एक न्यायासाठी आम्ही या चौक बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दिलं ते न्यायासाठी होतं, सर्वांना समान न्याय दिला. ते ह्या चौकाचा आम्ही तेच उपयोग होणार आहे की ते जो पण आमच्याकडे येणार न्याय मागायचा तो चौकामध्ये येऊन जरी आम्ही तो न्याय मिळवू शकतो. हा चौक आम्ही भीम स्वराज संघटनेच्या मार्फत आम्हाला सौजन्य दिलेलं, त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आम्ही वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या मार्फत आम्ही याला दिशा दिलेली की याचं उद्घाटन केलेलं आहे.
अ, मला अत्यंत आनंद होत आहे की संविधानाचं औचित्य साधून आज अ, ह्या चौकाला नावडे कॉलनी फेज टूच्या चौकाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नाव देण्यात आलेलं आहे. अ, स- भीम स्वराज्य संघटनेची सर्व टीम आणि वंचित बहुजन आघाडीचे नावडेचे शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष व तसेच पदाधिकारी यांचे खूप खूप आभार. आणि औचित्य सा- संविधान दिनाचं औचित्य साधून मी हे सांगू इच्छितो की जसं लोकशाहीचे चार आधारस्तंभ असतात, की संसद, सरकार, न्यायपालिका आणि मीडिया ह्या जसा हा चार स्तंभ असतो तसंच हा संविधान चौक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक आहे. हे मी सांगू इच्छितो की इथे आता पुढील अ, आपल्याला सामाजिक कार्य करता येईल, ते आपण इथं राहून सुद्धा क- करू शकतो. आता जसं संदेश घाडगे साहेबांनी सांगितलं की इथे अ, वृत्तपत्र वाचनालय वगैरे ठेव ची सोय करणार आहेत किंवा पानपोईची सोय करणार आहे, वृद्ध लोकांसाठी जे काय असेल ते क- सोय करणार आहेत. त्याबद्दल मी त्या त्यांनी जर हे केलं तर चांगली अ, एक अ, समाजासाठी, एक सामाजिक कार्यासाठी चांगली उमेद मिळेल ही मी आशा करतो.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.